त्यांनी उपस्थित राहावं अकरा वाजता उद्या सकाळी. त्यांना आपण प्राथमिक आणि माध्यमिकचे रोस्टर्स अपलोडिंग मध्ये जे काही नवीन विषय आले, दहा टक्के आरक्षणाविषयीची तरतूद आपण त्यामध्ये करतोय, त्याविषयी त्यांना ब्रीफिंग दिलं जाणार आणि त्यानंतर जाहिरातीचं जे मॉड्यूल आहे ते त्यांना दाखवलं जाणार आहे की कशा प्रकारे जाहिराती अपलोड करायच्या, व्हेरीफाय करायच्या. मागच्या वेळेस जे ट्रेनिंग झालं त्याचा मी आढावा घेतला, बऱ्याच जिल्ह्यांनी फक्त एक जण पाठवला, प्राथमिकचा एक जण किंवा माध्यमिकचा एक जण. तसं होऊ नये, दोन जण तुम्ही पाठवा. काही कारणाने जर एखादा गैरहजर असला, अडचण झाली तर दुसरा हँडल करू शकेल. मिनिमम दोन एम I S coordinators किंवा प्रोग्रामर्स तुम्ही पाठवा. कुठल्याही परिस्थितीत उद्या ते सकाळी त्यांनी अकरा वाजता रिपोर्ट करावं. त्यांचा हाफ डे मॉड्यूल घेतोय आणि लगेच ते परत येऊन ते काम सुरू करतील. दुसरी सूचना म्हणजे जिल्हा परिषदेचे जे रोस्टर्स आहेत, मागासवर्गीय कक्षाने संपूर्ण राज्याचे तपासलेले आहेत ऑलरेडी, फक्त एक जिल्हा राहिले तोही होऊन जाईल लवकरच. ग्रामविकास विभागाने आतापर्यंत काही त्यांना अपलोड करण्यासाठी अजूनपर्यंत ग्रीन सिग्नल दिलेला नाहीये, कारण काही महत्वाच्या विषयांवर शासन स्तरावर चर्चा चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओपन कॅटेगरी किंवा एसईबीसी साठी काही पोस्ट कमी दिसत आहेत, त्यामुळे सुद्धा बरेच निवेदन आले, त्यांच्यावरही चर्चा चालू आहे. पण एनिवे तो आपला विषय नाही. जेव्हा ग्रीन सिग्नल मिळेल, मला असं सांगण्यात आलं की दोन तासाच्या जिल्हा परिषदांचे सर्व रोस्टर्स हे अपलोड करण्यात येतील आणि व्हेरीफाय करण्यात येतील. त्यामुळे तुम्हाला कळाल्या लगेचच तुम्ही अपलोडिंगची कारवाई करावी. त्यामध्ये जे नवीन मॉड्यूल आहे दहा टक्के खुल्या वर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी जे आरक्षण दिलेलं आहे त्याचा जी आर सुद्धा आलाय काल, तर त्यानुसार आपण आपल्या पोर्टलमध्ये सुद्धा रोस्टरच्या मॉड्यूलमध्ये बदल करतोय. तो बदल आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल, तर तो सुद्धा तुम्हाला करावा लागेल. यापूर्वी बऱ्याच संस्थांचं तुम्ही ऑलरेडी अपलोड केलेलं आहे आणि व्हेरीफाय केलेलं आहे, तर जे अपलोड केलंय ते पुन्हा तुम्हाला बेसिकली आता डी व्हेरीफाय करून फक्त तो जो बदल आहे ओपन कॅटेगरीतल्या एकूण पदांच्या काही पदं ही आपण ईओबीसी असं त्याला नाव देतोय, E B O C, economically backward in open category, E B O C, असं दहा टक्केचं जे त्याच्यामध्ये एक कॉलम येणार आहे त्या कॉलम मध्ये तुम्हाला काही शिफ्ट करावे लागतील नियमाप्रमाणे, तर त्याच्या डिटेल्ड इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला मिळतील. तुम्हाला करायचंय. आणि आता आपण असं प्लॅन करतोय, आपल्या हातात बिलकुल दिवस नाहीये, कुठल्याही क्षणी आपल्याला अडचण येऊ शकते आचारसंहितेची किंवा इतर, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या परीने आपण संपूर्ण जाहिराती रेडी करून ठेवणं खूप महत्वाचं आहे.
आमच्या लेवलला विभिन्न विद्यार्थ्यांचे वेगवेगळे मोर्चे होत आहेत, त्यांची उपोषण आंदोलनं होत आहेत आणि मुलं इम्पेशंट होत आहेत. एवढे वर्ष वाट पाहून त्यांना आता शेवटच्या क्षणी सुद्धा खात्री नाहीये की अजून किती वेळ लागणार आहे, कारण आपण जितक्या डेडलाईन्स दिल्या त्या सगळ्या एक्सटेंड होत चालल्या. काही गोष्टी आपल्या हातात नाहीये, त्याच्याबरोबर ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्या तरी आपण वेळेवर पूर्ण करणं अपेक्षित आहे.
हॅलो, vc मध्ये तुम्ही कोण कोण येणार आहात आणि vc मध्ये कोण कोण पोहोचणार?
लास्ट टाइम मी क्लिअर तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिली होती की वीकेंड पर्यंत म्हणजे शनिवार रविवार पर्यंत तुमच्याकडे असणाऱ्या सर्व संस्थांचे रोस्टर तुम्ही अपलोड करून व्हेरीफाय करून ठेवा. तरी सुद्धा पन्नास टक्केच काम झालंय, त्याच्यात पन्नास टक्के झालेलं नाहीये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये. तर इन्स्ट्रक्शन देऊन सुद्धा वारंवार आपल्या डेडलाईन्स या एक्सटेंड होत आहेत आणि ते काही योग्य नाहीये, त्यामुळे मेसेज सुद्धा फार चुकीचा जातोय. तर माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती की या आठवड्यामध्ये तुम्ही ज्या काही आमच्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या तंतोतंत फॉलो करा, कारण आचारसंहितेपूर्वी ऍटलीस्ट जाहिरात आपल्याकडनं व्यवस्थित व्हावी हे आपलं कर्तव्य आहे. पुढची प्रक्रिया तर लगेचच कंप्लीट होणं शक्य नाही, त्यालाही वेळ लागणार आहे, पण ऍटलीस्ट जाहिरात आपण व्यवस्थित व्हावी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही असा ऍक्शन प्लॅन तयार करतोय की उद्या तुमचे एम I S coordinator किंवा प्रोग्रामर्स परत गेल्यानंतर परवा सकाळपर्यंत पासून आजच तुम्ही vc नंतर तुमच्या जिल्ह्यातल्या सर्व संस्थांना तुम्ही पत्र इश्यू करा आणि सर्वांना तुम्ही कसं टाइम टेबल बनवायचं तुमच्या स्तरावर ते बनवा, सगळ्यांना बोलवून घ्या. आणि परवा शुक्रवारी सकाळी तुम्ही नव्या दहा टक्के आरक्षणाप्रमाणे रोस्टर्स पुन्हा अपलोड करून व्हेरीफाय करण्याची प्रोसेस सुरू करा आणि त्या संस्थांना तिथंच बसवून ठेवा, तिथंच ते जाहिरात सुद्धा अपलोड करते त्यांच्या परीने आणि तुम्ही ती व्हेरीफाय करता. म्हणजे आता रोस्टर अपलोड होई होण्यापासून ते जाहिरात फायनल जाहिरात जी आहे ती अप्रूव्ह होण्यापर्यंत, मंजूर होण्यापर्यंत तुम्ही आता पूर्ण कॅम्प मोड मध्ये हे काम करा. संस्थेच्या प्रतिनिधींना परत पाठवू नका, कारण आता ही शेवटची संधी आहे. या वीकेंडला रविवारी रात्रीपर्यंत कुठल्याही परिस्थितीत संपूर्ण राज्याच्या जाहिराती या पूर्णपणे रेडी झालेल्या पाहिजेत. मग आम्ही तुम्हाला जी जो दिनांक देऊ, सोमवार, मंगळवार, बुधवार, ते शासन ठरवेल त्या दिवशी सकाळी संपूर्ण राज्यभराच्या जाहिराती या पवित्र पोर्टलवर आपण पब्लिसाइज करणार आहोत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत रविवारी रात्रीपर्यंत तुमच्या जाहिराती या तयार होतील याची तुम्ही काळजी घ्या. आणि याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या स्पेशली किती रिक्त जागा भरायच्या, त्यामध्ये काही शासन निर्णय जे होते जानेवारीच्या पहिल्या का दुसऱ्या आठवड्यात जो जी आर आला होता की काही दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये अतिरिक्त शिक्षकाची भरती करू नये किंवा इतर, त्याविषयी शासनाकडनं एक लगेचच इन्स्ट्रक्शन येणार आहे पुढच्या एक दोन दिवसांमध्ये. जर इन्स्ट्रक्शन आली आणि ती अट शिथिल करण्यात आली तर जी अतिरिक्त पदं उपलब्ध होतात ती सुद्धा तुम्हाला जाहिरातीमध्ये आणावी लागतील. तर तुम्ही दोन्ही गोष्टींची तयारी ठेवा आणि तुमचं काम तुम्ही करा. इमिडिएट काही अडचण आली तर प्राथमिकच्या राजेश माध्यमिकसाठी राजेश शिंदेना आणि प्राथमिकसाठी टेमकर जे आहेत आपले सहसंचालक किंवा दीपक पाटील अधीक्षक यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. एनआयसी कडून जर तुम्हाला काही मदत हवी असेल टेक्निकल फी व्हेरिफिकेशनसाठी किंवा दहा टक्के आरक्षणासंदर्भात कशा पद्धतीने आकडेवारी करायची आहे किंवा एसईबीसी विषयी काय अडचण असेल तर ती तुम्ही लगेच कन्वे करा, आम्ही तुम्हाला कन्वे करू. पण कृपया रविवारी रात्रीपर्यंत, आपली पहिली डेडलाईन बारा तारीख होती ती चौदा झाली, आता चौदाची सोळा झाली, सोळाची सतरा होते आणि अशा प्रकारे ते पुढे वाढत चाललंय. त्यामुळे या विकेंड पर्यंत कुठल्याही परिस्थितीत तुमची जाहिरात ही रेडी होईल असं तुम्ही प्रयत्न करा, कारण पुढच्या आठवड्याची किंवा त्याच्या पुढच्या आठवड्याची आपण शाश्वती घेऊ शकत नाही. कुठल्याही क्षणी जर अचानक काही आचारसंहिता किंवा काही डिक्लेअर झाली तर संपूर्ण आपली पवित्र शिक्षण भरती स्थगिती होईल. त्यामुळे याविषयी तुम्ही गांभीर्याने घ्या. आणि या आजच्या vc मध्ये जवळपास मी आता हे असं म्हणणार नाही शेवटची संधी, कारण असं मी प्रत्येक vc म्हणतो आणि त्याचा काही उपयोग होत नाही, पण मी आता क्लिअरली सांगतो की कुठलेही तुम्हाला नोटीस न येता मी डिरेक्टली प्रस्ताव शासनाकडे पाठवीन. जर काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे काही जिल्ह्यांमध्ये काही संस्थांमध्ये रोस्टर मागासवर्गीय कक्षाकडून तपासून झाल्यानंतर सुद्धा जर तुमच्याकडून ते अपलोड केलं गेलं नाही वेळेत आणि व्हेरीफाय केलं गेलं नाही किंवा वेळेत जर तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट रेडी करून ठेवली नाही रविवारी रात्रीपर्यंत, तर मग आपण त्या अधिकाऱ्यांना कुठलाही आता मी पुढची संधी देऊ शकणार नाही. We will have to initiate action. याविषयी मी जास्त बोलू इच्छित नाही, कारण मला असं तुमच्याकडून खात्री प्रत्येकाने सांगायचंय की आज यावेळेस या आठवड्याला रविवारी संध्याकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीत तुमच्या जाहिराती अपलोड होऊन रेडी असतील असं तुम्ही करा. जर त्याच्यामध्ये शासनाच्या काही नवीन निर्णयांमुळे जर काही बदल झाला तर त्या रोस्टरमध्ये किंवा जाहिरातींमध्ये आपण नंतर तो बदल करू, जर वेळ अवेलेबल असेल तर. पण त्या गोष्टी आपल्या हातात नाहीये, त्यामुळे आता विचार करण्यात अर्थ नाहीये. जे आपल्या हातात आहे इमिडिएटली दहा टक्के आरक्षणाप्रमाणे रोस्टरमध्ये बदल करून अपलोड करणं, व्हेरीफाय करणं, त्यानुसार ऍडव्हर्टाइजमेंट बनवणं, विषयनिहाय, माध्यमनिहाय, संवर्गनिहाय माहिती त्यामध्ये भरणं आणि त्या अपलोड करून व्हेरीफाय करणं शिक्षणाधिकारी लेवलला, एवढं काम तुम्ही पूर्ण करून ठेवा या रविवारी संध्याकाळपर्यंत. आणि हे एकदम कॅम्प मोड मध्ये करा. संस्थाचे प्रतिनिधी आल्यानंतर फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर पटापट ज्या संस्था मोठ्या आहेत त्यांना पर्टिक्युलरली स्वतः फोन करून बोलवा, त्यांचं प्रायोरिटीमध्ये कंप्लीट करून घ्या. इतर संस्थांचंही प्रायोरिटीमध्ये जसे येतील तसं कंप्लीट करून घ्या. ऍडव्हर्टाइजमेंट व्हेरीफाय होईपर्यंत त्यांना परत पाठवू नका. कुठल्याही परिस्थितीत हे काम आता या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण झालं पाहिजे. आणि ह्या सर्व इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला आम्ही लेखी आजच्या आज संध्याकाळपर्यंत महत्वाचे इन्स्ट्रक्शन्स बनवून तुम्हाला मेल करतोय, त्यानुसार तुम्ही कारवाई करा आणि या सर्व इन्स्ट्रक्शन्स तंतोतंत यावेळेस फॉलो होतील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आजच vc नंतर तुम्ही असं काहीतरी कॉम्प्युटर सेंटर किंवा पहा तुमच्या जिल्ह्यामध्ये जिथे पंधरा वीस पंचवीस कॉम्प्युटर्स अवेलेबल आहेत आणि जिथे तुम्ही भरपूर संस्थांचे एकाच वेळेस रोस्टर्स अपलोडिंग व्हेरिफिकेशनचं काम करू शकता.
प्लॅनिंग केलं तर त्या तालुक्याला बोलावलं त्या दिवशी, म्हणजे एकाच दिवशी तिन्ही लोक सगळं.
तालुका वाईज प्लॅनिंग, तुम्ही तुमचं टाइम टेबल बनवा, मी ते फ्रीडम तुम्हाला देतोय, पण मी तुम्हाला सांगतोय की रविवारी रात्रीपर्यंत कुठल्याही परिस्थितीत तुमच्या जाहिराती तयार ठेवा. आज आमच्या कार्यालयांमध्ये अशी परिस्थिती आहे की आम्ही असो किंवा म्हमाने साहेब असो, आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये बसणं अशक्य होत चाललंय, कारण हजारो विद्यार्थी, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पुढारी, नेते, इतर सर्व येऊन आम्हाला अख्खा दिवस त्यांना समजून सांगण्यात जातोय आमचा, आणि आम्ही बिलकुल पवित्रचं जे मुख्य काम करणं अपेक्षित आहे ते करता येत नाही आम्हाला. तर तुमच्या लेवलला प्रोग्रेस न झाल्यामुळे आम्हाला इथे बऱ्याच अडचणी फेस कराव्या लागतात. तर तुम्ही थोडं तरी संवेदनशीलपणे यावेळेस काम करताल अशी मी मनापासून तुम्हाला विनंती करतोय की कुठल्याही परिस्थितीत या.